की हा किल्ला बांधताना जेव्हा चुना कमी पडला तेव्हा आपल्या मिरजेतील मालगाव या गावाने या किल्ल्याला चुना पोचवून दिला गेला होता. गडाचा आपण साईडचं जर समुद्र बघितलं तर ते खाऱ्या पाणीचं होतं आणि जर गडावर बघायला गेलं तर आपल्याला तीन विहिरी बघायला मिळतात, दहीबाव, साखरबाव आणि दूधबाव. या तिन्ही विहिरी गोड्या पाण्याच्या होत्या.
तर जय शिवराय मित्रांनो, PM Production Prashant Mulik आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आपण आलोय दुर्गनगरी कवलापूर या ठिकाणी. या ठिकाणी अतिशय सुंदर असा किल्ला शिवप्रतिष्ठानच्या माध्यमातून स्वराज्य दौलत दुर्गनाथ प्रतिष्ठान कवलापूर या ग्रुपच्या माध्यमातून अतिशय सुंदर असा या ठिकाणी हा किल्ले सिंधुदुर्ग बनवण्यात आला आहे. तर या किल्ल्याची परिपूर्ण संपूर्ण माहिती या ठिकाणी आपला हा छोटा दुर्गसेवक आपल्याला देणार आहे.
मी अनुराग सचिन माळी. तर आपण इथे किल्ल्याची माहिती सांगणार. स्वराज्य दौलत दुर्गनाथ प्रतिष्ठान यांच्यातर्फे आम्ही दरवर्षीच किल्ले बनवतो. हे आहे आमचे 15 वर्ष. या वर्षी आम्ही स्वराज्याची शिवलंका किल्ले सिंधुदुर्ग साकारलेला आहे. या किल्ल्याचा आणि आपल्या सांगली जिल्ह्याचा खूप जवळचा संबंध आहे, कारण की जेव्हा हा किल्ला बांधताना जेव्हा चुना कमी पडला तेव्हा आपल्या मिरज जिल्ह्यातील मालगाव या गावाने या किल्ल्याला चुना पोचवून दिला गेला होता. हा किल्ला बांधण्यासाठी तब्बल एक कोटी होन एवढा खर्च आलेला होता. एक होन म्हणजे एक सोन्याचं नाणं इतकं. हा किल्ला बांधताना 500 खंडी इतकं हे झालं होतं. एक खंडी म्हणजे 400 किलो असं मानलं जातं. तर आपल्याला गडाचा इथं जर इथं बघायला गेलं तर आपल्याला गडाचा महादरवाजा बघायला मिळतो. महादरवाजा हा गोमुखी पद्धतीचा बांधला गेला होता. तर गोमुखी पद्धतीचा का बांधला गेला? हा किल्ल्याचा आपल्याला शत्रूला सहजासहजी दरवाजा दिसणे आणि दरवाजावर हल्ला करता येऊ नये म्हणताना गोमुखी पद्धतीचा दरवाजा बांधला गेला. या गडावर एक अशी वैशिष्ट्य होती. गडाचा आपण साईडचं जर समुद्र बघितलं तर ते खाऱ्या पाणीचं होतं आणि जर गडावर बघायला गेलं तर आपल्याला तीन विहिरी बघायला मिळतात, दहीबाव, साखरबाव आणि दूधबाव. या तिन्ही विहिरी गोड्या पाण्याच्या होत्या. तर या गडावर आपल्याला एक नारळ झाड बघायला मिळते, त्याला दोन फांदी फुटलेलं तिथं आपण दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तो आता आपल्याला नारळ झाड ती बघायला मिळत नाही, कारण की त्यावर वीज पडून ते नष्ट झालेलं होतं, नष्ट झालेलं आहे. या किल्ल्यावर आपण जर गेलो तर आपल्याला शिवाजी महाराजांच्या हाताचे आणि पायाचे ठसे इथं आपल्याला बघायला मिळतात, ते आपण इथं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. असा एकमेव शिवाजी महाराजांचं मंदिर आहे, त्यावर शिवाजी महाराजांच्या मूर्तीला दाढ्या मिशा नाहीत, ते आपण इथं दाखवले नाही, कारण की आपण इथे शिवाजी महाराज स्थित आहेत. शिवपूर्वकालीनचा किल्ला बनवला आहे असं इथं आपण दाखवलेलं आहे.
तर गडाच्या आपल्याला त्या बाजूला राणी वेळा बघायला मिळतो. तर राणी वेळा म्हणजे काय, ते चोर दरवाजा आहे. सनसेट पॉइंट म्हणला तिथं राणी एकटी येऊन तिथं बसायची, तिथं राणी वेळा आपल्याला बघायला मिळतो.
तर मित्रांनो, यांनी दुर्गनगरी कोल्हापूर या ठिकाणी आपल्याला हा अतिशय सुंदर असा किल्ला बघायला मिळाला. आणि जो सांगलीतनं तासगावला जो रस्ता आहे त्या रस्त्याला जाताना उजव्या साईडला असणारा हा किल्ला आपल्याला पाहायला मिळतो. आपण देखील या ठिकाणी एकदा अवश्य भेट द्या आणि या किल्ल्याचं दर्शन घ्या. आणि याहून महत्वाचं, आता जो सद्यस्थितीत जो सिंधुदुर्ग जिल्ह्यात मालवण जवळ हा किल्ला आहे त्या ठिकाणी देखील एकदा अवश्य भेट देऊन या किल्ल्याची पाहणी करा. आणि आमच्या PM production Prashant Mulik या आपल्या युट्यूब चॅनेलला तथा प्रशांत मुळीक ब्लॉग्स या आपल्या इंस्टाग्रामच्या चॅनेलला फॉलो करा. धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ सोबत.